हे आकाशवाणीचे मुंबई केंद्र आहे. असा आवाज लहानपणी सगळ्यांनीच ऐकला असेल. पण या आकाशवाणीची सुरुवात कधी झाली हे माहीत आहे का? चला तर जाणून घेऊया याविषयी काही माहिती. भारतात रेडिओ प्रसारणाची सुरुवात 1927मध्ये मुंबई आणि कोलकाता येथे दोन खाजगी ट्रान्समीटरने झाली. 1930 साली त्याचे राष्ट्रीयकरण झाले आणि नंतर त्याचे नाव इंडियन ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन असे ठेवण्यात आले. पुढे 1957मध्ये त्याचे नाव बदलून आकाशवाणी करण्यात आले. आकाशवाणी हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ आकाशातून येणारा आवाज किंवा आकाशीय आवाज असा होतो. हिंदू धर्म, जैन देवाज्ञांना बहुतेकदा स्वर्गातून मानवजातीपर्यंत संवादाचे माध्यम म्हणून कथांमध्ये चित्रित केले जाते. आकाशवाणी हा शब्द प्रथम 1936मध्ये MV Gopalaswami यांनी वापरला होता, जेव्हा त्यांनी त्यांच्या निवासस्थानी विठ्ठल विहार, आकाशवाणीच्या सध्याच्या मैसूर रेडिओ स्टेशनपासून सुमारे 200 यार्ड दूर येथे स्थापन केले होते. 1957 साली ऑल इंडिया रेडिओचे ऑन एअर असे नाव देण्यात आले. संस्कृतमध्ये त्याचा शाब्दिक अर्थ लक्षात घेता हे ब्रॉडकास्टरसाठी योग्य नावापेक्षा अधिक मानले जात असे. ब्रिटिश राजवटीत जून 1923मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी रेडिओ क्लब आणि इतर रेडिओ क्लबच्या कार्यक्रमांसह प्रसारण सुरू झाले. 23 जुलै 1927 रोजी झालेल्या करारानुसार खाजगी इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी लिमिटेड IBCला दोन रेडिओ स्टेशन्स चालविण्यात अधिकृत करण्यात आले. 23 जुलै 1927 रोजी सुरू करणारे बॉम्बे स्टेशन आणि 26 ऑगस्ट 1927 रोजी काम सुरू करणारे कलकत्ता स्टेशन. कंपनी निघून गेली. सरकारने 1 मार्च 1930 रोजी प्रसारण सुविधा ताब्यात घेतल्या आणि 1 एप्रिल 1930 रोजी भारतीय राज्य प्रसारण सेवा ISBS 2 वर्षांसाठी प्रायोगिक तत्वावर सुरू केली आणि मे 1932मध्ये कायमस्वरूपी ऑल इंडिया रेडिओ बनली.